शेतकऱ्याचा अपघात झाल्यास त्याचे दोन डोळे, दोन हात, दोन पाय हे निकामी झाल्यास किंवा एक हात, एक पाय, एक डोळा निकामी झाल्यास त्याला थोडी तिडकी नाही तर तब्बल दोन लाखाची मदत दिल्या जाते. त्यामध्ये शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू जर झाला असेल तरी सुद्धा दोन लाख रुपये दिल्या जातात. अनेक गावखेड्यामधल्या गरीब शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी मृत्यू होतो. ते घरातले कर्ते असतात, मागे पत्नी असती, छोटे छोटे बाळं असतात, त्यांना ह्या गोष्टी माहिती नसतात, त्यामुळे ते प्रस्ताव सादर करत नाही आणि या मदतीपासून, या अनुदानापासून ते वंचित राहतात आणि इतर कोणी त्यांना सांगत नाही. काल असाच एक अनुभव मला आला म्हणून हा व्हिडिओ करतो आहे. हा तळागाळातल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आमच्या गावाजवळ नागझरी नावाचं छोटंसं गाव आहे. त्या ठिकाणचे गणेश तेजराव कायंदे हे त्या ठिकाणी विहिरीमध्ये काम करत होते. त्यांच्या डोक्यामध्ये दगड पडला, त्यांचा त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर छोटे छोटे बाळं आहेत, पत्नी आहेत, आई वडील आहेत, जमीन फक्त दोन एकर आहे. अशा याच्यामध्ये त्या व्यक्तीला अपघात विमा मिळणं गरजेचं आहे. जेव्हा मी त्यांच्याकडं सांत्वनपर भेटीसाठी गेलो, त्या ठिकाणच्या महिला वगैरे गावातले नागरिक जमले होते आणि त्यातल्या एका काकूनी मला जवळ येऊन सांगितलं की दादा, आपल्याला असं असं करता येऊ शकतं, पैसे काही मिळतील का? मी आमचे कृषी सहाय्यक आहेत घुगे साहेब, त्यांना फोन केला. घुगे साहेबांनी लगेच मला पीडीएफ पाठवली, डॉक्युमेंट काय पाहिजे ते पाठवले. मी त्या त्यांच्या भावांना आज सकाळी त्या संदर्भातलं मार्गदर्शन केलं. पण मला असं वाटतं की महाराष्ट्रभरामध्ये ही योजना पोहोचली पाहिजे आणि शेतकऱ्यांनी असे जर काही अपघात झाला तर त्यांना ती मदत मिळाली पाहिजे. या योजनेचं नाव आहे gopinath munde shetkari अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना. आणि या योजनेसाठी पात्रता काय आहे तर शेतकऱ्याचं वय हे दहा वर्षापेक्षा जास्त असावं आणि पंच्याहत्तर वर्षापेक्षा कमी असावं. आणि याची अजून पात्रता काय आहे तर महसुली नोंदीनुसार तो शेतकरी नोंदीत असला पाहिजे आणि त्याच्या घरातल्या ज्याच्या नावावर सातबारा आहे त्याच्या घरातल्या दोन व्यक्तीला त्या ठिकाणी हा लाभ मिळू शकतो, त्यांच्या नावानं सातबारा नसला तरी. आता महसुली नोंदी म्हणजे काय तर आपण सगळेजण शेतकरी आहोत आणि आपल्या सगळ्यांच्या महसुली नोंदी आहेत, त्याच्यामुळे त्यासाठी वेगळं काही करण्याची गरज नाहीये. आपली ऑलरेडी त्याच्यामध्ये नोंद आहे. आणि समजा मी आहे आणि माझ्या घरा माझ्या नावावर सातबारा आहे, माझ्या घरातल्या दोन व्यक्तीच्या नावावर सातबारा नाहीये, तर माझ्या नावावर सातबारा असेल आणि आमचं राशन कार्ड एक असेल तर इतर दोन व्यक्तीला त्या गोष्टीचा लाभ त्या ठिकाणी मिळतो. आता नुकसान भरपाई कशी मिळते ते जाणून घेऊया. त्याच्यामध्ये अपघाती मृत्यू झाला असेल तर दोन लाख रुपये मिळतात आणि त्याचबरोबर दोन डोळे किंवा दोन पाय किंवा दोन हात हे पूर्णतः निकामी झाले असतील, म्हणजे दोन डोळे जर गेले असतील तरी दोन लाख रुपये मिळतात, दोन हात गेले असतील तरी दोन लाख रुपये मिळतात, किंवा दोन पाय मिळाले दोन पाय गेले असतील तरी सुद्धा दोन लाख रुपये मिळतात. आणि त्याचबरोबर एक डोळा किंवा एक हात किंवा एक पाय यापैकी काही अद्दू झाला असेल तर त्या ठिकाणी एक लाख रुपये मिळतात. आता याला कशा पद्धतीचा अपघात पाहिजे ते आपण जाणून घेऊया. तर त्याच्यामध्ये दिलेलं आहे रस्ता असेल, रेल्वे असेल, याच्यावर अपघात झाला असेल शेतकऱ्याचा तो यासाठी पात्र असेल, पाण्यात बुडून मृत्यू झाल्यास पात्र असेल, जंतुनाशके हाताळताना अथवा अन्य कारणाने वीजबाधा झाली असेल तो पात्र असेल, विजेचा धक्का बसल्याने झालेला अपघात, वीज पडून मृत्यू, कोणी खून केला असेल तरी पात्र आहे. उंचावरून पडून झालेला अपघात, सर्पदंश व विंचूदंश, नक्षलाईटकडून झालेल्या हत्या, जनावरांच्या खाल्ल्यामुळं चावल्यामुळं जखमी किंवा मृत्यू, बाळंतपणातील मृत्यू, दंगल, अन्य कोणताही अपघात हे त्यासाठी पात्र असणार आहे. त्याचबरोबर योजनेमध्ये समाविष्ट नसलेल्या कुठल्या बाबी आहेत ते आपण जाणून घेऊयात. त्याच्यामध्ये नैसर्गिक मृत्यू झाला असेल तर ते त्या ठिकाणी अपघात ठरत नाही. विमा कालावधीचे पूर्वीचे अपंगत्व तो त्यासाठी चालत नाही. आत्महत्येचा प्रयत्न किंवा आत्महत्या किंवा जाणीवपूर्वक स्वतःला जखमी करून घेणे हे त्याच्यामध्ये बसत नाही. त्याचबरोबर गुन्ह्याच्या उद्देशानं कायद्याचे उल्लंघन करताना झालेला अपघात हे सुद्धा त्या ठिकाणी बसत नाही. त्यानंतरचा आहे अंमली पदार्थांच्या अंमलाखाली असताना झालेला अपघात, भ्रमिष्टपणा, शरीरांतर्गत रक्तस्राव, मोटार शर्यतीतील अपघात, युद्ध, सैन्यातील नोकरी, जवळच्या लाभधारकांकडनं खून या गोष्टी त्याच्यामध्ये पात्र ठरत नाहीत, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा प्रस्ताव कसा तयार करायचा आणि यासाठी काय काय कागदपत्र लागतात, तर त्याच्यामध्ये काय लागतो, सातबारा लागतो. आता एखादा व्यक्ती मृत झाला असेल अपघातानं, त्याच्या नावानं जमीन नसेल तर त्याच्या आईच्या नावानं असेल, त्याच्या वडिलाच्या नावानं असेल किंवा त्याचं जे राशन कार्ड आहे त्या राशन कार्डावर जितके नावं आहेत त्यापैकी एकाच्या कोणाच्याही नावानं सातबारा असेल तर त्याचा तो सातबारा उतारा लागतो आहे. त्यानंतर तो व्यक्ती ज्याचा अपघाती मृत्यू झालेला आहे तर त्याचा मृत्यूचा दाखला लागतोय, हा आपण ग्रामपंचायतमधनं घ्यायचा असतो. त्यानंतर शेतकऱ्याचे वारस म्हणून गाव कामगार तलाठ्याकडील गाव नमुना नंबर सहा क नुसार मंजूर झालेली वारसाची नोंद, हे तुम्ही तलाठ्याकडे जाऊन हे असं असं दाखवायचं. मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो, ही पीडीएफ आपल्या टेलिग्रामला टाकतो आहे, व्हॉट्सअपच्या माझं चॅनल आहे, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिसतील, त्या ठिकाणी आपण हे फेसबुकला वगैरे सगळीकडे शेअर करतोय, त्या ठिकाणी तुम्हाला हे पीडीएफ मिळून जाईल. ठीक आहे, तर त्या ठिकाणी ते सरळ सांगायचं तलाठ्याला, तलाठी तुम्हाला ते देतो. त्यानंतर वारसाचे ओळखपत्र, मग ओळखपत्रामध्ये Aadhaar card, passbook, PAN card, जे काय ओळखपत्राचा भाग आहे त्यापैकी कुठलंही एक तुमचं चालेल. त्यानंतर अपघातग्रस्ताचा वयाचा दाखला, मग वयाचा दाखला कसा बघू शकतो आपण, तर त्यासाठी पण आधार कार्ड चालेल, शाळेची टीसी, शाळेचा शाळा सोडल्याचा दाखला वगैरे त्या ठिकाणी चालेल. त्यानंतर जी घटना झाली आहे त्या घटनेचा माहिती अहवाल, मग पोलीस पाटलाकडनं आपण तो माहिती अहवाल घेऊ शकतो. फॉर एक्झाम्पल कसं की एखाद्या शेतकऱ्याचा विहिरीत पडून मृत्यू झालाय तर त्या ठिकाणी त्या पोलीस पाटलाकडनं असं लिहून घ्यायचं, पोलीस पाटलाचं लेटर हेड येईल, त्याच्यावर वरती असतं पोलीस पाटील अमुक अमुक गावचे, ठीक आहे, खाली असतं की आमच्या गावातील नामे अमुक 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 शेतकरी त्या ठिकाणी असं असं काम करत असताना त्यांचा दुर्दैवी अपघाती मृत्यू झाला, अशा पद्धतीचा अहवाल त्या ठिकाणी आणि त्याचे डिटेल्स त्याच्यावर लिहून ते एक तयार करायचं.
त्यानंतर अपघाताच्या स्वरूपानुसार अंतिम प्रस्तावासोबत सादर करावयाचे पत्र अ म्हणजे काय, एकंदर हा संपूर्ण दस्तऐवज हे तयार करायचे आणि तालुका कृषी अधिकारी कार्यालयात जायचं. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे अपघात झाल्यापासून पंचेचाळीस दिवसाच्या आत हे सगळं करणं बंधनकारक आहे. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी कृषी सहाय्यक प्रत्येक गावाला असतात, त्या कृषी सहाय्यकांचा तुम्ही त्या ठिकाणी मदत घ्या, त्यांच्याशी संपर्क करा. त्याचबरोबर कृषी पर्यवेक्षक असतात, त्यांच्याशी संपर्क करू शकता, ही माहिती घेऊ शकता, त्यांचं मार्गदर्शन तुम्ही घेऊ शकता. त्यांना तुम्हाला मार्गदर्शन करणं हे बंधक आहे, ते तुमच्या सेवेसाठीच आहेत आणि ते बिचारे मार्गदर्शन करतात, परंतु शेतकरी प्रस्ताव सादर करत नाही किंवा त्यांना सांगत नाहीत. आता काल आमच्या घुगे साहेबांना मी बोललो, त्यांनी लगेच पीडीएफ पाठवली, पुढच्या गोष्टी सांगितल्या. ते म्हणतात त्यांना करायला सांगा, आपण तालुक्याच्या ठिकाणी त्यांना कृषी अधिकारी कार्यालयात मदत करू. त्यामुळे या सगळ्या गोष्टी होत आहेत. आपल्याला ते पुढाकार घेणं गरजेचं असतो. गेलेला व्यक्ती तर गेलेलाच आहे, परंतु मागच्यांच्या उदरनिर्वाहासाठी सरकार ते पैसे देतंय तर ते आपल्याला कामी पडतंय, तर त्यामुळं असा प्रस्ताव करावा. अनेक लोक अशा मानसिकतेमध्ये असतात की एवढा सोन्यासारखा माणूस गेला आणि आता काय दोन लाखाला चाटायचं का, परंतु पैसा सब कुछ नहीं होता, लेकिन पैसे से कुछ नहीं होता. जो व्यक्ती गेलाय त्याचे जे मागचे वंशज आहेत, त्याचे मुलं आहेत, छोटे बाळ, त्याच्यामध्ये तो व्यक्ती बघावा आणि त्या पैशातनं त्या मुलांना शिकवावं. आणि ही एकंदरीत सगळी पीडीएफ आहे. माझ्या शेजारच्या गावामध्ये हा मला अनुभव आलेला आहे. सारख्या शेतकऱ्यांमध्ये अशा घटना घडत असतात, तर मी जिथे तिथे जाईल तिथे तिथे ह्या गोष्टी करत असतो. पण मला असं वाटतं की आता हे सगळीकडे गेलं पाहिजे म्हणून आपण हा प्रयत्न करतो आहे. तुमची जबाबदारी आहे की खेड्यापाड्यातल्या शेतकऱ्यांपर्यंत हे पोहोचलं पाहिजे, त्यांच्या व्हॉट्सअपमध्ये पोहोचलं पाहिजे. ज्यांच्याकडे व्हॉट्सअप नाही त्यांना आपण सांगितलं पाहिजे. समाजाचा आपण देणं लागतो तेवढं आपण नक्कीच केलं पाहिजे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.